अंजनगाव वडाळी धाडी शेलगाव रस्ता उखडला. जनतेचे हाल, 26 जानेवारीला आत्मदहन, रस्ता रोको, उपोषणाचा गावकऱ्यांचा इशारा. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अंजनगाव वडाळी झाडी शेलगाव वडाळी हा अत्यंत महत्त्वाचा ग्रामीण रस्ता आहे. अनेक वर्षांपासून पूर्णपणे उखडून गेल्यामुळे परिसरातील नागरिकांचे या रस्त्याउतरून जाणे येणं कठीण झाले आहे. रस्त्याची दयनीय अवस्था पाहता वाहनांची ये जा धोकादायक बनली असून रुग्णवाहिका, गर्भवती महिला, दुग्ध व्यवसाय, शाळकरी विद्यार्थी व अत्यावश्यक सेवांवर गंभीर परिणाम होत आहे. या रस्त्यावर अनेक अपघात झाले आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पालकमंत्री, खासदार, आमदार तसेच संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे वारंवार निवेदने देण्यात आली. कामांचे प्रस्ताव मंजूर झाल्याचे सांगितले जात असले तरी निधी उपलब्ध नाही या एकाच उत्तरामुळे प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. परिणामी वडाळीकर जनता तीव्र नाराजी व्यक्त करत आहे. या पार्श्वभूमीवर प्रजासत्ताक दिनी जानेवारी 26 रोजी तीव्र आंदोलन व आत्मदहन उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात सर्व गावांतील नागरिक, युवक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. यासंदर्भात निवेदन देताना रमेश सावळे, रवी भिवगळे, बालचंद खोब्रागडे, सुरेश मेश्राम, बाळासाहेब इंगळे, अरुण मेश्राम, अरुण गुगळे, निलेश घरडे, गोपीचंद पानतावणे, अरविंद मेश्राम, सुरेश ढोणे, विजय डोंगरे आदी ग्रामस्थांनी सांगितले की रस्ता दुरुस्ती तातडीने केला नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. यांची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. दरम्यान प्रशासनाने वेळीच दखल घेऊन तातडीने निधी उपलब्ध करून रस्त्याचे काम सुरू करावे, अन्यथा प्रजासत्ताक दिनी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. अंजनगाव सुर्जीवरून बहुजन इंडिया न्यूज टुडे साठी.
का बा हा जर रोड जर झाला नाही तर आम्ही 26 जानेवारीला उडी मारून आंदोलन करू. हा रोड लवकरात लवकर करण्यात यावा ही विनंती. आम्ही आमदारांना, खासदारांना सांगू सांगू थकलेलो आहोत, तरी हा लवकरात लवकर या रोडची कारवाई करण्यात यावी, नाही तर आम्ही 26 जानेवारीला उडी मारून आंदोलन करण्यात सज्ज आहोत.
मी रमेश सावळे, वडाळी येथील नागरिक. मी शासनाला हात जोडून मायबापाला विनंती करतो की आमचा वडाळीचा रस्ता करा. डिलिव्हरीचे पेशंटसुद्धा रस्त्यात डिलिव्हरी होऊन राहिल्या आणि याटो उलटून राहिले, काही जखमी होऊन राहिले, हे विद्यार्थ्याला जाता येत नाही रे. अशा परिस्थितीमध्ये ही खरोखर एक धोक्याची घंटा आहे. आमदार खासदार साहेबांना सगळ्यांना निवेदन दिले, पण अजूनही रोड झाला नाही. जिल्हा परिषद बांधकाम अंतर्गत असलेला रस्ता हा जो प्रधानमंत्रीमधून हा जिल्हा परिषदला हँडओव्हर झाला, पण आम्ही वेळोवेळी आम्ही निवेदन देऊनही अजून सुद्धा झाला नाही. म्हणून माझी विनंती आहे, जर ह्या 6-7 दिवसामध्ये काही काम लागलं नाही तर 26 जानेवारीला आम्ही एक उपोषण आंदोलन, रस्ता रोको आंदोलन, आत्मदहन हा गावकऱ्याचा पवित्रा घेऊ, असं गावकऱ्याच्या वतीने सगळ्यांनी ठरवलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी या रोडसाठी तयार राहा.
ची दुर्दशा झालेली आहे आमच्या वडाळी गावाची. इथं वाहनं चालवता येत नाही. या रोडनं जाताना ॲक्सिडेंट होतात आणि मालथाल नेण्याकरता बी अवघड, म्हणजे कठीण समस्या आहे आमच्या रोडची या सर्व.
चला बोला.
आमच्या इथं रोडचं अशी दुर्दशा झालेली आहे की एकदम डिलिव्हरीचं पेशंट सुद्धा नेता येत नाही. आणि कसं आहे, कुठलाही बिमारीचा व्यक्ती जर नेता नेताही दगावून चालला, अशी परिस्थिती रोडची झालेली आहे.